ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मृतांच्या कुटुंबियांनी सांगितलेला घटनाक्रम वेदनादायी-एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात महाराष्ट्रातील मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना भेट दिली. मृतांच्या कुटुंबियांनी सांगितलेला घटनाक्रम वेदनादायी असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय सांगतात ते.
बरोबर, आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आजची कॅबिनेट झाली आणि मी आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय या आम्ही सर्वांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की आपल्याला या कुटुंबियांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून 50 लाख रुपयाची आर्थिक मदत आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या मुलांचं शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे ते जे काही त्यांनी ठरवलेलं आहे, काही म्हणजे जे परिवार होते त्यांनी काय पुढे करायचं, कुठलं शिक्षण घ्यायचं ते देखील त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं. आणि म्हणून पुढचं शिक्षणाची जबाबदारी आणि त्याचबरोबर नोकरीची जबाबदारी देखील या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे.